मित्रांनो नमस्कार, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. तर नाशिकमध्ये एक एक लहरी जिल्ह्यातल्या समान गावामध्ये राम बेनेरिया आणि त्याची पत्नी क्रांती बेनेरिया यांचा सुखाचा संसार असताना त्यांच्या सुखाच्या संसारावर नजर लावणारा अभिषेक राजेंद्र सिंग हा मामीच्या प्रेमात पडतो आणि मामीला शरीर सुखाची मागणी करतो आणि मामीने मामीने सक्त नकार दिल्यावर मामीचा गळा चिरून तिला मारून टाकतो. मित्रांनो, ही घटना नाशिकमध्ये घडलेली आणि ही घटना ही घटना हे पहिल्यापासून सांगतोय. या घटनेमध्ये सगळे नावं उघडकीस आलेली आहेत आणि मी ह्यावेळेस सगळी नावं मी तुम्हाला सांगणार आहे. सुदाम बेनेरिया हा हा व्यक्ती गुजरातमधली राहणारा गुजरातमध्ये राहणारा महाराष्ट्रामध्ये येऊन नाशिकमध्ये जातो आणि तिथं आपला पाणीपुरीचा धंदा चालू ठेवतो, पाणीपुरीचा धंदा चालू करतो आणि त्याचा सुखाचा संसार आणि त्याचा पाणीपुरीचा ठेला हे सगळं सुरळीत चाललेलं असतं. सुदामची सुदामची बहीण तिचं येणं जाणं गुजरात पासून महाराष्ट्राला येणं जाणं असायचं, म्हणून सुदाम हा आपल्या बहिणीचा काळजी घ्यायचा, पण यांच्या आयुष्याला नजर लागणारच होती. सुदामचा सुखाचा संसार होता, त्याला तीन मुलं होती. सात वर्षाचा आयुष, तीन वर्षाची खुशी आणि दोन वर्षाचा पियुष असे तीन मुलं होते आणि त्याचा सुखाचा संसार चालू होता. त्यांच्या संसाराला नजर लावली हा अभिषेक नावाच्या व्यक्तीने. हा अभिषेक सुदामचा बहिणीचा मुलगा म्हणजे ह्याचा भाचा. ह्याचं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं गुजरातमध्ये आणि हा नोकरी हा गुजरातमध्ये नोकरी शोधत होता, पण तिथे त्याला काही नोकरी भेटली नाही. म्हणून ती अभिषेक आहे तिच्या आईने आपल्या भावाला सगळी घटना सांगितली. भावाने तिने सांगितलं की कामामध्ये काय ठेवलेलं नाही, धंदा बिंदा कर, महाराष्ट्रामध्ये भरपूर काम पैसा आहे, तू इकडे ये आणि पाणीपुरीचा धंदा काढ. म्हणून तो इथं आला. त्या मामाने त्याला सगळं समजून सांगितलं, पाच वाजता धंदा चालू ठेवायचा आणि दहा वाजता धंदा बंद करायचा, तुला भरपूर पैसा भेटेल आणि दिवसभर तुला बसूनच आहे आणि तसा तू धंदा कर, माझ्या बरोबर चल, मी तुला धंदा बसून देतो. असं सगळं सांगून मामाने त्याचं आयुष्य बनवायचं म्हणजे त्याचं आयुष्य एक सुधारायचा प्रयत्न केला. पण ह्याला नोकरीच करायची होती म्हणून हा नाशिकमध्ये नोकरी हुडकतच होता आणि रात्री झाल्यावर पाच वाजता हा पाणीपुरी विकायचा. पाणीपुरी विकायचा आणि धंदा असं काही महिने चालू झाल्याच्या नंतर पण अभिषेक हा तरुण वयाचा एकवीस वर्षाचा मुलगा, त्याचं पोरीकडे आकर्षण हा होणारच होतं. तुम्हाला वीस वर्षाचा मुलगा म्हणजे त्याचं पोरीकडे आकर्षण हे होणं साहजिक गोष्ट आहे, तुम्हाला सांगायची गोष्ट नाही. वीस वर्षाचा मुलगा म्हणल्यावर आणि मुलगा म्हणल्यावर त्याचे मित्र मैत्रिणी असे असणार, ते पण ग्रॅज्युएशन झालेला मोठा शिकलेला मुलगा, असे माझे मित्र मैत्रिणी असणं साहजिक गोष्ट आहे. तो पाणीपुरीचं काम करत असतानाच नोकरी देखील हुडकत होता. नोकरी हुडकायची सुरुवात कसं करायचं, सकाळी उठला हॉटेलपाशी जायचा आणि चहा प्यायचा आणि तिथंच ते सकाळ सकाळी पट्टा पट्टा नोकरी शोधणारे असतात तिथेच बसायचे आणि त्यांच्या फायली बिली बघायच्या. आपल्या फायली बिली चेक करतात ते लोक, म्हणजे ते तुम्हाला तेव्हा ते लोक कळतात की एवढे सगळे लोक बेरोजगार आहेत आणि नोकरीच्या शोधात आहेत. आणि त्यामधला हा अभिषेक सिंग, त्याची पण मैत्री झाली त्या पोरांबरोबर. अभिषेक हा अल्लड वयाचा, त्याला पौंचं अडक्शन असं ॲडिक्शन वाढत गेलं आणि चार पोरांमध्ये बसणं म्हणजे त्यांचे गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, मोठमोठ्या रस्त्यामध्ये जाताना दिसणाऱ्या बायका ह्यांच्याकडे त्याचं आकर्षण वाढत राहिलं. पण हा त्याच्याकडे लांब राहायचा आणि आपल्या ठेल्याकडे लक्ष द्यायचा. संध्याकाळ झाली की आपला ठेला चालू करायचा. असंच करता करता त्याचं मामीकडे लक्ष गेलं आणि मामीकडे त्याचं एकतर्फ आकर्षण वाढत गेलं. एकतर्फ हळूहळू मामीच्या एक हळूहळू प्रेमात पडायला लागला. दोन महिने होतात. पहिल्या महिन्यात त्याचा धंदा सेट आला, कापी धंदा त्याचा मस्त चालू होता आणि तो नोकरी शोधत होता आणि त्या मित्र मैत्री मित्री चांगल्या झाल्या होत्या आणि त्याला मोबाईलचा नाद लागला आणि त्याचं मामीकडे आकर्षण वाढायला लागलं. मामीकडे मामी असल्यामुळं तिचं चांगलं बोलणं म्हणणं होतंच त्याच्या होतच. एक दिवस हा अभिषेक आहे तो मामीला शरीर सुखाची मागणी करतो. म्हणजे मामीला मामिनीचं आणि त्या अभिषेकचं घरामध्ये बेदम भांडणं होतात, शिव्या घालाघाली होतात गुजरातमध्ये, हाणामारी होण्याच्या पलीकडे असं वाक्य बोललं होतं त्यांनी. पण मामीने तसं काही केलं नाही आणि ती क्रांती आहे तिने म्हणलं की तुझा मामा येऊ दे, तिला सगळी घटना सांगणार आहे आणि हा तू इथनं घरातनं निघून जा. आणि हा गप निघून गेला भांडणं झाल्यामुळं. पण तो अभिषेक आहे तो घाबरला आणि हे सगळं मामाला कळलं नाही पाहिजे आणि माझ्या आईला देखील कळलं नाही पाहिजे म्हणून त्यांनी संध्याकाळ झाल्याच्या नंतर म्हणजे ते नऊ वाजल्याच्या नंतर साडे नऊ वाजल्याच्या नंतर क्रांती आणि तिचे तीन मुलं हे झोप हे झोपायचा त्यांचा टाइम झाला होता आणि तिन्ही पोरं झोपले होते आणि क्रांती आपल्या नवऱ्याची नवरा काही त्याचा आता दहा वाजता येणार म्हणून ती पण झोपून गेली होती. अभिषेक या भीतीने तो आपल्या मामाच्या आई वडिलांना सगळं घटना कळन म्हणून या भीतीने तो घरी आला. घरातला चाकू त्यांनी घेतला आणि मामीच्या मामीच्या तोंडावर तिने झोपीचं पावडर मारलं. मामीला गार झोप आली आणि तिथंच तिने तिचा गळा चिरला, खाटावर तिचा गळा चिरला. मामी जागेवर मेली आणि सगळ्यांचा संशय येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःचा गळा चिरला आणि चाकू खाली टाकून दिला. आणि त्याने असं नाटक केलं, त्यांनी दरवाजा दरवाजा वाजवला आणि घराच्या बाहेर गेला आणि असं दरवाजा वाजवून सगळ्यांना हात करून इशारा करायला लागला आणि तो घरामध्ये गेला आणि तिथे लोक जमा झाली आणि सगळा प्रकार हा बघितला. आणि ह्याच्यामधला त्यांचा सगळ्यात जवळचा शेजारीचे लोक आहेत पळून सुदामकडे गेली आणि तिने सगळी घटना सांगितली. सुदाम जो आहे घरी पळत आला, सगळ्या लोकांना हटवत हटवत तो घरामध्ये गेला आणि बघतो तर काय आजचा जो आहे आजचा जो जमिनीवर असं तडफडायला लागलाय आणि बायकोचा गळा कापला आणि ती खाटावरती मेलेली आहे. आपले तीन मुलं आता उठली होती, ती वरडा अर्धा वरडा मग तीन मुलं उठली होती. भाच्याला दवाखान्यात ऍडमिट केलं आणि पोलिसांना फोन केलं. ह्याची सगळी जी चौकशी चालू झाली. आता अभिषेक ज्याला अभिषेक जो आहे त्याचा त्याला बोलता येत नव्हतं, ते फक्त खाणाखुणा करत होता आणि त्याला काय तर गळा कापल्यामुळे त्याला बोलता येत नव्हतं बोलायचं गेलं तर. पण एक I witness होता त्या सगळ्या घटनेचा, ती आहे खुशी. खुशी तीन वर्षाची असली तरी ही सगळं तिने बघितलं होतं आपल्या स्वतःच्या डोळ्याने आणि ती बोबडा बोल बोबडं बोलणारी पोरगी हिने सगळी घटना पोलिसांना सांगितली. घटनेच्या आधारावर पोलिसांनी तिथली सगळी चौकशी केली त्या घराची. पण अभिषेकची एक चुकी फक्त आढळण्यात आली. त्यांनी सगळं काही परफेक्ट केलं, पण आपल्या चाकीवर चाकूवर त्याच्या पोटाच्या वन उमटली होती आणि ह्याच्यामुळेच तो फसला गेला. संध्याकाळपर्यंत त्याला दोष आला आणि त्याला त्यावर चौकशी केली. मग तो असं बोटाचा खानाखुणा करत होता, पण पोलिसांना काही कळलं नाही आणि पोलिसांनी त्याला लिहून दे असं सांगितलं आणि तो लिहून देत होता. त्याने तो असं म्हणत होता, काही चोर आले आमच्या घरामध्ये, त्यांनी आम्हाला हाणलं, माझ्या मामीचा गळा चिरला, खाटावर ढकलून आणि माझा गळा चिरला. पण ह्याच्यावर पोलिसांना काहीही विश्वास नाही बसला, कारण घरामधली एक बी वस्तू ही चोरीला गेलेली नव्हती. म्हणून पोलिसांनी कसून चौकशी चालू ठेवलेली. अजून अभिषेक हा दवाखान्यातच आहे आणि ह्याची चौकशी चालू आहे. पण ह्याचा पूर्ण संशय पोलिसांनी अभिषेकवरच ठरवले, कारण अभिषेकच्या खिशामध्ये ती बेशुद्ध करायची पावडरची पिशवीचे पावडर हा थोडा प्रमाणात सापडला होता आणि त्याच्या हाताला देखील पावडर लागलेलं होतं. ह्याच्या सगळ्या आधारावर पोलिसांना फक्त संशय अभिषेकवरच आहे. अभिषेकने एकतर्फा आकर्षण म्हणजे शारीरिक सुखासाठी आपल्या मामीचा खून केला आणि आपला मामाचं आयुष्य सगळं बर्बाद केलं. मामा आपल्या तीन पोराला घेऊन आरडत आहे आणि बहीण ती तिथे गुजरातपासून परत काय अशी घटना कळल्यापासून ती काय आली नाही, कारण कुठलं तोंडाने येईन आपल्या पोराने असा कार्यक्रम केलाय म्हणून. मित्रांनो, ही घटना इथपर्यंतच होती. स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि ही स्टोरी आणि ह्या स्टोरीला जास्तीत जास्त शेअर करा. मी पुन्हा भेटायला येईन.